पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Khodade Girvanewadi Abloli या गावचे सुपुत्र असलेले सचिन साळवी हे सन दोन हजार रोजी ठाणे पोलीस दलात सामील झाले. त्यानंतर त्यांनी पालघर, ठाणे नगर, कोपरी, बाजारपेठ, मानपाडासारख्या पोलीस स्टेशन व क्राईम ब्रांच अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या कामाचा ठसा उमटवला. अनेक खतरनाक आरोपींच्या मुसक्या आवळत त्यांना जेलवारी घडवली. यांच्या या पंचवीस वर्षाच्या कालखंडात त्यांनी अखेर मर्डर, दरोडा, घरफोडी व चोरी करणारे जवळपास अडीचशेपेक्षा जास्त गुन्हेगारांना पकडून शेकडो गुन्हे उघडकीस आणले. ही कामगिरी करताना अनेकदा त्यांच्या जीवावर देखील बेतली. त्यापैकी विशेष थरारक घटना म्हणजे मध्य प्रदेश येथील मूळ रहिवासी असलेल्या आरोपीस सापळा लावून पकडताना त्याने सचिन यांच्यावर झटापटीत तीन गोळ्या झाडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सचिन यांनी मोठ्या हिमतीने जोडीदार पोलीस अंमलदाराच्या मदतीने जीवाची पर्वा न करता त्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या आणि जेरबंद करून त्यास अटक केली. ही घटना ही आणि अशा अनेक कामगिरी पोलीस हवालदार सचिन यांनी पार पाडलेल्या असून त्याबाबत त्यांना वरिष्ठांकडून वेळोवेळी पाठीवर शाबासकीची थाप व बक्षिसं मिळाली आहेत. त्यांना त्यांच्या हद्दीतील गुन्हेगाराचे कर्दनकाळ म्हणून ओळखलं जातं. अशा प्रकारे पोलीस दलात चांगले काम करून नावारूपास आलेले सचिन साळवी यांना आज रोजी त्यांच्या कामाचे फलित म्हणून पोलीस महासंचालक पदक मिळालं असून त्यांना त्यांचा पोलीस आयुक्त ठाणे शहर माननीय श्री आशुतोष डुंबरे साहेब यांच्या मार्फतीने सत्कार करण्यात आला, ज्यामुळे त्यांचे मूळ गावी खोड खोडदे गिरणेवाडी व ठाणे शहर पोलीस दलातून सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत असून मिळालेल्या महासंचालक पदकामुळे सचिन साळवी यांचे कुटुंबीय खूप सुखावले.